हे प्रभू, आम्हालाही जर या जन्मातून मुक्त केलं तर बरं होईल. आणि म्हणून असा हा यज्ञ करिष्यामी. आणि त्याच्या निमित्ताने मग आपला नियम आहे, बाळक्रीडामध्ये अभंग आहे, काल्याचा अभंग आहे, बिराणी आहे, गवळणी आहे. मग या चारापैकी जो अभंग कोणता एक निवडा, त्यापैकी हा काल्या या प्रसंगातील अभंग आहे. आणि या अभंगाद्वारे तुकोबाराय सांगतात, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, अवघी माझ्या मागे मागे, अवघी माझ्या मागे. ए गोपाळांनो या, पण मग तिथे ज्याला गरज असेल त्याने या, मी सगळ्याला आग्रह करत नाही. याला तरी यारे लागे, पण आपण एक चिंतन करूया, या चारही चरणामध्ये भगवान एकटे बोलतात आणि दुसरं बोलणारा कोणीच नाही. पहा बरं, काजी देतो पोट भरी पूर्वी म्हणाल तोरी, दुसरा कोणी नाही. ए हळूहळू चला कोणी कोणाशी बोला, दुसरा कोणी नाही. तुका म्हणे सांडा घाते तिने नका भरू पोटी. जसं आता आपण संवाद करण्याकरता कोणीतरी पाहिजे ना, त्याच्यामध्ये तीन प्रकार, वाद, विवाद आणि संवाद. वाद हा दोन विरुद्ध पक्षामध्ये होत असतो, विवाद आणि संवाद हा देवभक्तामध्ये होतो, संवाद हा संत संतामध्ये होतो. मचित्ता मतगत प्राणा बोधयंत परम, जीवाचे जीवन असेल तर ते एकमेकाशी संवाद बोलतात. सखी.